नमस्कार मित्रांनो, धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार शनिवार शनिदेवाचा दिवस मानला जातो. अशुभ प्रभाव किंवा शनिदोषापासून मुक्त होण्यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. नऊ ग्रहापैकी शनी हा सर्वात तापट आणि कठोर ग्रह मानला जातो, कारण तो न्यायाचा सर्वोच्च देव आहे आणि प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. शनिदेवाचे नाव ऐकून बरेच लोक घाबरतात, कारण त्यांना वाटते की शनिदेव नेहमीच वाईट आणि अशुभ परिणाम देतात, परंतु तसे नाही. जी व्यक्ती शनिदेवाला प्रसन्न करते तिच्यावर शनिदेव नक्कीच प्रसन्न होतो. त्यांच्या कृपेने रंकाचा राव आणि अवकृपेने रावाचा रंक होऊ शकतो, एवढी शक्ती त्यांच्यात आहे. म्हणून शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. यासाठी शनिवार सर्वोत्तम दिवस मानला जातो. शनिवारी शनिदेव यांच्या समवेत हनुमानांची सुद्धा पूजा करावी. धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार शनिवार शनिदेवाचा दिवस मानला जातो. अशुभ प्रभाव किंवा शनिदोषापासून मुक्त होण्यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. त्याचबरोबर शनिवारी शनिसमवेत हनुमानांची देखील पूजा केल्यास तुम्हाला दुप्पट फायदा होऊ शकेल. असे मानले जाते की हनुमानांची उपासना केल्यास शनिदेवाचा राग शांत होतो किंवा आणि शनिदेव हनुमानांच्या भक्तांना त्रास देत नाही. म्हणून शनिवारी महाबली हनुमानांची पूजा करावी. शनिवारी सकाळी स्नानानंतर हनुमानांचा ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने शत्रूंचा नाश होतो आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. त्यानंतर शनिवारी एकापेक्षा जास्त वेळा हनुमान चाळीसाचे पठण करावे. यामुळे शनिदोषापासून स्वातंत्र्य मिळते आणि बजरंगबली भगवान हनुमान देखील प्रसन्न होतात, ज्यामुळे त्यांची कृपा भक्तांवर असते. या दोन सोप्या गोष्टींबरोबर आचरणात शुद्धता असणे या दोघांना अभिप्रेत असते. ज्येष्ठांची सेवा तसेच गरजूंना दान, मदत, श्रमदान या गोष्टी करणाऱ्या लोकांवर शनी महाराजांची कृपादृष्टी कायम राहते. एवढेच नाही तर महावीर हनुमान अशा भक्तांना सिद्धी, वृद्धी, शक्ती प्रदान करतात. साडेसाती दूर व्हावी असे वाटत असेल तर आपले आचरण सुधारा, म्हणजे शनी महाराजांच्या शिक्षेची भीती वाटणार नाही, कारण त्यांच्या अवकृपेची वेळेच आपण येऊ देणार नाही. अशा प्रकारे या गोष्टीची काळजी घेतल्यास नक्कीच तुम्हाला फायदा होईल अशी आशा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.